गेल्या तीन चार दिवसामध्ये एका नवीन व्हायरसचा उद्रेक झाल्याच्या बातम्या भारतीय मीडियावर पसरायला लागलेल्या होत्या आणि गेल्या दोन दिवसामध्ये त्याच्यावर बऱ्याच प्रकारचं स्पष्टीकरण आलेलं आहे. H M P V नावाचा हा व्हायरस म्हणजे ह्युमॅन मेटा न्यूमो व्हायरस या नावाचा व्हायरस, त्याचा एकदम चायनामध्ये मोठ्या प्रमाणावर आउटब्रेक झाला आणि तो धोका परत भारतात येऊ घातलेला आहे. आणि जणू काही मागचं जे पॅन्डेमिक झालं कोविडचं, त्या पद्धतीचा एक भीती माध्यमांनी पसरवायचा प्रयत्न केला. पण सर्व प्रकारच्या सर्व स्तरावरच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी, आरोग्याच्या व्यवस्थांनी हा व्हायरस हा दोन हजार एक सालापासून जगात अस्तित्वात आहे असं सांगितलेलं आहे आणि त्याचा इतका मोठा धोका नाही आहे. त्याच्यावरची प्रचलित उपचार पद्धती आहे आणि सर्वसामान्यपणे सगळ्या वयाच्या लोकांच्या मध्ये हा व्हायरस कधी ना कधी आढळत असतो. त्यामुळे कुणीही घाबरून जायची कारण नाही आहे. अतिशय म्हणजे तसं एकदम खूप सिरियस अशातला हा विषय नाही आहे. सर्व लोकांनी याच्याकडं बघताना एक जनरल डिझीज म्हणूनच बघावं, आपल्याला फार त्रास करून घेऊ नये ही विनंती.